सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगावात भाजपाला मोठे खिंडार पडले असून माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे व माजी नगरसेविका मंगलताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव यांसह काही युवकांनी rashtrawadi काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. ऐन लोकसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपला व kolhe गटाला हा मोठा धक्का मानला जात असून kolhe गटाचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे, माजी नगरसेविका मंगलाताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव, माजी नगरसेविका शोभा उल्हास पवार यांचे चिरंजीव सूरज पवार या तिघांसह ऋषिकेश आढाव, ओम आढाव यांनी कर्मवीर शंकरराव काळे यांच्या जयंतीचं औचित्य साधत आमदार आशुतोष काळे यांच्या कामावर प्रभावित होत rashtrawadi अजित पवार गटात प्रवेश केला आहे. आमदार आशुतोष काळे व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आला आहे. माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे, बाळासाहेब आढाव, सूरज पवार, ऋषिकेश आढाव, ओम आढाव यांनी kolhe गटाला सोडचिठ्ठी देत काळे गटात प्रवेश केल्याने kolhe गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी rashtrawadi आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोलू का? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि आज कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांची जयंती आहे, त्यानिमित्तानं मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष पद्मकांत भाऊ आणि rashtrawadi युवकचे जिल्हा अध्यक्ष कृष्ण आढाव, आमचे मित्र मंदार पहाडे, अशोकराव आव्हाटे, मनोज कडू, जावेद शेख, शेखर मस्के, नारायण भाऊ लांडगे, प्रभागातील आमचे सर्व rashtrawadi काँग्रेसचे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व. गेल्या 7 ते 8 वर्षापासून एक राजकारणात करिअर प्रारंभ चालू झाला दादा. तिथेही होतो, प्रामाणिक काम केलं. तुम्हालाही माहीत असेल, कधी तुम्हाला अंधारात येऊन भेटलो नाही किंवा काही नाही, काही संघर्ष करायची वेळ होती त्यावेळी संघर्ष पण केला. आज मी काय कोणावर टीका करणार नाही, आजचा दिवस फार गोड आहे, भविष्यात बोललंच या विषयात. पण मग आज मी आणि माझे सहकारी तुमचे बाळासाहेब आढाव, त्यांचे चिरंजीव आमचा भैया, आम्ही सर्वजण तुमच्याकडे एकदम मनापासून आलेलो आहे. प्रामाणिकपणे आम्ही तिकडे काम केलं, प्रामाणिकपणे उद्यापासून आत्तापासून तुमच्याबरोबर आम्ही काम करणार. तुमच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही, तुम्ही आम्हाला जीव लावा <laughs> एवढं सांगतो, बाकी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्यासोबत येण्याचा चान्स भेटला. जसं दादांनी कोपरगावची सेवा केली तशीच आमच्या हातूही कोपरगावची सेवा हो ही आता मी इच्छा करतो. धन्यवाद.
बरोबर, ठीक आहे, येऊ द्या. स्वप्नीलजी बोलले का आम्ही जिथे होतो ते प्रामाणिक काम केलं आणि आता आपल्याकडे आल्यानंतरही प्रामाणिक काम करण्याचा त्यांचा प्रयत्न. आणि खरी गोष्ट आहे, आपण नगरपालिकेमध्ये पाहिलं 2017ला आपल्या नगरपालिकेमध्ये अपक्ष नगराध्यक्ष निवडून आले विजयरावजी वाढणे. आपले तिथे त्या ठिकाणी उमेदवार होते, भारतीय जनता पार्टीचे पण उमेदवार त्या ठिकाणी होते. पण निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा उपनगराध्यक्ष झाला, परंतु जे काम एक विरोधक म्हणून किंवा नगराध्यक्षांना विरोध म्हणून त्यांना आता तो राजकारणाचा भाग आहे, पण ज्या पद्धतीने पार्टीने त्यांना आदेश दिले त्या आदेशाचं तंतोतंत पालन करण्याचं काम स्वप्नीलजी निखाडे यांनी केलं. आता ते चूक बरोबर त्याच्यावर आपण काही भाष्य करणं बरोबर नाही, परंतु जे पार्टीने सांगितलं ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्याच्यामुळं त्यांनी जे केलेलं काम आहे त्याच्यामुळे वाटलं का एक सहकारी आपल्याला निश्चितपणाने आपल्या पार्टीमध्ये त्या ठिकाणी असला पाहिजे. प्रभाग नंबर 10 मध्ये मनोजी कडू हे त्यावेळेस उमेदवार होते, जावेदभाई शेख उमेदवार होते, शेखर मस्के हे देखील त्या ठिकाणी इच्छुक होते, आपले शेखर नरोडे त्या ठिकाणी उमेदवार होते, परंतु सगळ्यांची योगेश नरोडे ते पण त्या ठिकाणी उमेदवार होते. एवढ्या सगळ्या लोकांची त्या ठिकाणी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला. परंतु या सर्वांमध्ये कुठेही त्या ठिकाणी एक सहकारी आपल्याबरोबर येतोय तर मनामध्ये कुठेही त्याच्यामध्ये काही त्याच्यात शंका नाही किंवा काही कटुता नाही, कारण की पुढे जाऊन आता निवडणूक येणार आहे, त्या हिशोबाने आपल्याला जेवढे एक चांगले सहकारी त्या ठिकाणी येतील त्याच्याबरोबर काम करण्याची सगळ्यांची मानसिकता आहे. आणि दुसरे नगरसेवक बाळासाहेबजी आढाव, ज्यावेळेस ते आता निवडणूक 2017 मध्ये जिंकले, ही त्यांची तिसरी निवडणूक होती. मागची निवडणूक ज्यावेळेस झाली रेग्युलर निवडणूक, त्यावेळेसही उमेदवार होते. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये पूरबदादांचं निधन झालं आणि त्यावेळेस पोटनिवडणूक झाली आणि दिनारदादा आणि बाळासाहेबजी आढाव यांची निवडणूक झाली. आता ती माझी पहिली पोटनिवडणूक होती.
दिनारदादाही नवीन होते, मी नवीन होतो, त्यांनी फार घाम काढला होता. थोड्या मतांनी का होईना पूरबदादांच्या जे काही कार्य होतं त्याच्यावर लोकांनी आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून दिनारदादांना त्या ठिकाणी निवडून दिलं. परंतु बाळासाहेबजी आढाव यांची ही निवडणूक असेल, ही तिसरी निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी निवडणूक लढवली. त्यांच्या विरुद्ध राजूभाऊ आभाळे हे उमेदवार होते. त्यांची पहिली निवडणूक होती, नवीन प्रभाग होता, परंतु त्यांनी देखील चांगल्या पद्धतीने आता पुढे काम करण्याच्या हिशोबाने एक सहकारी त्या ठिकाणी येतोय म्हणून मोठे मन दाखवून यांचा सगळ्यांचा त्या ठिकाणी स्वागत केलेलं. मी आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा दोघांचंही स्वागत करतो. जोपर्यंत ते विरोधी पक्षामध्ये होते तोपर्यंत समाजाचं जिथं काम असेल तिथं त्यांनी योग्य भूमिका घेतली आणि त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं. पार्टीचं तर काम 100% केलं, एक विरोधक कसा असा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि पुढे जाऊन आता आपल्यामध्ये त्या ठिकाणी काम करणारे तर निश्चितपणाने आपल्या पार्टीला, आपल्या पक्षाला त्या ठिकाणी बूथ लेवलला असेल, वॉर्ड लेवलला असेल, शहरामध्ये असेल, चांगला आपल्या त्यांच्या माध्यमातून फायदा होणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. त्यांना भावी काळ कोणी येत आहे का अजून मध्ये त्यांना त्यांच्या कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
नाही. आणि ज्या तऱ्हेने त्यांनी त्या कामाची एक मॅच्युअर्ड माणूस जो म्हणतो आपण, हे परिपक्व असा आमदार या वयामध्ये त्यांनी परिपक्वता दाखवली. खरं सांगतो, आत्तापर्यंतच्या कामामध्ये सगळ्यात जास्त काम कोणी केले असेल तर आमदारांनी केले. आणि दादा, आज तुम्हाला सांगतो, आम्ही काही म्हटलं, लोक काही म्हटले तर आम्हाला कोणालाही न विचारता लोक तुमच्या मागे उभे राहणार आहेत, हे तितकंच खरं आहे. कारण लोकांना जे पाहिजे ते काम तुम्ही आत्तापर्यंत करून दाखवलं. ते कोपरगावच्या पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस आमदार नव्हते त्यावेळेस त्यांनी तो हातात घेतला आणि आमदार झाले झाले त्याचं ते पाचव्या तलावाचं काम सुरू केलं आणि ते आता 5-6 महिन्यामध्ये ते पुढे येणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो की आपल्या कोपरगावला दूरदृष्टी असणारा आणि त्यांच्या दादांच्या पुन्हा पुन्हा बोलण्यात येतं की मला कोपरगाव सर्व सुखसोयीने आणि नागरिकाच्या समाधानाने जगणारं असं गाव तयार करायचं आणि त्यासाठी ते प्रयत्न करत असतात.
आता दादा खरोखर सांगतो, स्वप्नीलही चांगले वक्तृत्व आहे. बाळासाहेब आमचे बोलतात कमी पण काम खूप करतात. त्या भागामध्ये त्यांचं जे काम आहे ते अतिशय, आता कृष्णाचे तर ते बंधूच लागत आहेत कृष्ण आढावांचे, पण त्यांच्यापेक्षा मी जवळच आहे त्यांच्या <laughs> बाळासाहेबांनी. असे ही सगळी मंडळी खरोखर मला इतका आनंद झाला की कुठंतरी दुरावलेली माणसं फॉरेनला राहत असतील काहीतरी, ती आलीत आता आणि आपल्या मायभूमीत आली, आणि एवढंच नाही आपल्या घरात आली. आता घर पण जाणवायला लागलं आम्हाला. दादा त्या आल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि तुमचे अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यांच्या बरोबर काम करण्यासाठी जे दोन कोपरगाव शहरातील माजी उपनगराध्यक्ष स्वप्नीलजी निखाडे, त्याचप्रमाणे आमचे बंधू बाळासाहेबजी आढाव यांनी माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी rashtrawadi काँग्रेस पार्टीच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं या पार्टीमध्ये स्वागत करतो. आपण सगळ्यांनी बघितलं की मागील 4-5 वर्षामध्ये माननीय आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं तर नुसतं कोपरगाव तालुक्यापुरतं किंवा नगर जिल्ह्यापुरतं नसून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एक चांगलं नेतृत्व, चांगलं नेता म्हणून ज्यांनी नाव कमवलं, त्यांच्या नेतृत्वाखाली यांनी जो निर्णय घेतला काम करण्याचा, खरोखर तो अभिनंदनीय आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित हे बरोबर आल्यामुळे आमदार आशुतोष दादांचे हात बळकट करून आपण आपल्या कोपरगाव शहराचा, तालुक्याचा नक्कीच चांगला विकास करू शकू. त्याचं कारण असं की हे जे दोघं आहेत निखाडे आणि आढाव यांचं प्रचंड मोठं समाजासाठी काम आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कोपरगावचा विकास हा चांगला होईल अशी मला त्याची गॅरंटी आहे. आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा या rashtrawadi काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.